फण्याच्या पाठीमागं चष्म्यासारखे दोन गोल असतात, म्हणून याला स्पेक्टिकल कोबरा म्हटलं जातं बघा. कॅमेरामॅन तुम्हाला अगदी स्पष्टपणे दाखवतील बघा, अगदी सुंदर. त्याला म्हणायचं मोडी लिपीतला 10 अंक, लक्षात घ्या. म्हणून लोक बघा की हाच आकडा आहे म्हटलं की लोकांना वाटतं आशिल नाग आहे, पण लक्षात घ्या आशिल नाग वगैरे असे काही विषय नाही, परंतु एक प्रथा आहे लोकांच्या मध्ये की आकडा बघितला की आशिल नाग. सगळे साप आशिल असतात, लक्षात घ्या. नाग म्हटलं की तो विषारी आलाच, त्यामध्ये आशिल आणि डुप्लिकेट असा काही प्रकार नसतो. बघा
नागाचा फणा असं करतो लगेच.
म्हणजे अगोदर एक नाग होता यात आणि पुन्हा दुसरं धामा निघाले,
आता आम्हाला दिसलं मला आता इथं वर असं वर निघून इकडे चाललो होतो, पण काठी बघितलं.
म्हणजे एवढे दोन साप असण्याची शक्यता आहे.
हा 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 शक्यता आहे हो, दोन साप.
बरं बघूया आपण, काय काळजी करू नका. आता आपण आलेलो आहे. तर बघा नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. बघा आज आपण वलवण गावामध्ये पोहोचलेलो आहे. आपल्या गावापासून भरपूर लांब आहे. तर बघा आपण आता तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. तर बघा या ठिकाणी भरपूर लांब आपण विट्यातून बघा लेंगरे, लेंगऱ्यातून भोड, भोडातून वलवण या गावामध्ये पवारमळा या ठिकाणी आलेलो आहे बघा. तर आता थोडंसं काय केलं आहे की घराच्या बाजूला नवीनच घर आहे बघा, घराच्या बाजूला थोडंसं जरा ते POPचं वगैरे जरा कचरा टाकला आहे, त्यामध्ये एक त्यांना साप नाग जातीचा दिसून आला होता आणि लक्ष ठेवत असतानाच त्यांना अजून एक साप दिसला होता, म्हणजे की धामण जातीचा. मग आता बघूया नक्की किती साप आहेत, एक तरी का होतोय का. एवढ्यात आपण लांब आलो तर आपण जरा थोडासा प्रयत्न करून त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करूया. तर बघा मित्रांनो, हा साप आपल्याला या कचऱ्यातून थोडासा बाहेर आला पळत. आता कसं झालं की आपण रेडी नव्हतो, सापडतो का नाही त्याची गॅरंटी नव्हती, त्यामुळे <laughs> आपण कॅमेरा चालू केलेला नव्हता बघा. आणि बाहेर घेतल्यानंतर पकडल्यानंतर आता आपण कॅमेरा चालू केलेला आहे. तर बघा हा आहे इंडियन स्पेक्टिकल कोबरा, म्हणजेच नाग जाती साप आहे. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन या प्रकारचं विष आढळून येत असतं बघा. आणि भारतामध्ये जे काही प्रमुख 4 साप आढळून येतात विषारी माणसाच्या संपर्कात येणारे बघा, तर त्यामध्ये या सापाचा चौथा क्रमांक लागतो. याचं मराठी नाव नाग, हिंदीमध्ये घेऊन, इंग्रजीमध्ये स्पेक्टिकल कोबरा आणि शास्त्रीय भाषेमध्ये नाजा नाजा अशी त्याची नावं आहेत बघा. ज्या वेळेला या सापाला धोका वाटतो आपल्यापासून तेव्हा तो फणा वगैरे दाखवून पूर्व चेतावणी आधी देत असतो. तरी पण माणसांना ऐकलं तर शेवटचा पर्याय म्हणून तो चावत असतो. आणि बघा चावल्यानंतर बघा याचा 80% कोरडा चावा असतो, त्यामुळं सहसा काय माणसाला होत नाही, तरी पण निष्काळजीपणा करायचा नाही. बघू शकता आपण त्याला कशा पद्धतीने पकडलंय, तर तो अजून पण फणा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता बघा त्याच्या तोंडावर जर तुम्ही बघितलं तर कुठल्याही प्रकारची काळ्या काळ्या तिरक्या रेषा नाही, फक्त डोळ्याच्या जरा पाठीमागच्या बाजूला एक काळी तिरकी खूण आहे बघा काळ्या रंगामध्ये. आणि बघा चष्म्याच्या पाठीमाग, सॉरी त्याच्या फण्याच्या पाठीमागं चष्म्यासारखे दोन गोल असतात, म्हणून याला स्पेक्टिकल कोबरा म्हटलं जातं बघा. कॅमेरामॅन तुम्हाला अगदी स्पष्टपणे दाखवतील बघा, अगदी सुंदर. त्याला म्हणायचं मोडी लिपीतला 10 अंक, लक्षात घ्या. म्हणून लोक बघा की हाच आकडा आहे म्हटलं की लोकांना वाटतं आशिल नाग आहे, पण लक्षात घ्या आशिल नाग वगैरे असे काही विषय नाही, परंतु एक प्रथा आहे लोकांच्या मध्ये की आकडा बघितला की आशिल नाग. सगळे साप आशिल असतात, लक्षात घ्या. नाग म्हटलं की तो विषारी आलाच, त्यामध्ये आशिल आणि डुप्लिकेट असा काही प्रकार नसतो. बघा याच्यामध्ये 5 प्रकार आहेत बघा आपल्या भारतामध्ये. बघा कॅस्पियन कोबरा आहे, किंग कोबरा आहे, मोनोकल कोबरा आहे, अंदमान कोबरा आहे आणि हा स्पेक्टिकल कोबरा आहे. असे 5 कोबराचे प्रकार भारतामध्ये आढळून येतात बघा मित्रांनो. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचे विष आढळून येतं आणि ते आपल्या नर्वस सिस्टीमवरती त्या विषयाचा इफेक्ट होत असतो. तर आपण आता वेळ न वाया घालू त्याला बरणीमध्ये पॅक करून घेतोय बघा. तर आपल्याला नंदकुमार पवार यांनी कॉल केला बघा, ते आता अहमदाबादला आहे तिकडं दुकानला. तर त्यांनी कॉल करून या जीवाला वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला आहे. तुम्ही बघू शकताय तो कशा पद्धतीनं आपल्याला पूर्वचेतावणी देतोय, म्हणजे की त्याला वाटतंय की मी शत्रू आहे असं वाटतंय, म्हणून तो फणा वगैरे दाखवून आपल्याला पूर्वचेतावणी देण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा आपण त्याला बरणीमध्ये पॅक करून सुरक्षित निसर्गात सोडून देण्याचं काम करूया. दादा गाडीला त्याच्यामध्ये बरणी आहे बघा,
अरे वा,
पलीकडच्या बरणी, पलीकडच्या बाजूला. हा काढा त्यातली बरणी काढा फक्त.
कोबराच आहे का?
हा कोबरा म्हणायचं याला, स्पॅक्टिकल कोबरा, मराठीमध्ये नाग, विषारीमध्ये येतोय. हा ती त्या बरणी बघा, फणा वगैरे कसा दाखवतोय तो आपल्याला. अतिशय विषारी असणारा साप आहे, त्यामुळं
याला कानडीत गोदी नागरा म्हणते.
तर आपण त्याला पॅक करून घेऊया पहिल्यांदा. तो पण द्या दादा.
हो,
ओके.
हे आता बाहेर येत नाही.
हवा बंद केलं मरत नाही का?
नाही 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 काय नाही प्रॉब्लेम.
नाही मरत नाही.
त्याच्या अगोदर आपण त्याला सोडून देतोय. 2-2.5 तास त्याला काय होत नसतं.
असं ना.
तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. बघा आपण या गावामध्ये पवारमाळा या ठिकाणी आलेलो होतो. कुठलं गाव आहे म्हणलं?
हे कारंडे वस्ती.
वलवण.
वलवण. तर या वलवण गावामध्ये आपण पहिल्यांदाच आलेलो आहे बघा या गावामध्ये. याच्या आधी कधी रेस्क्यूला आलो नाही आपण. या पलीकडच्या बाजूला घरणिकीत रेस्क्यू केलेला आहे, पुन्हा पिंपरीमध्ये रेस्क्यू केलेला आहे. वलवण गावामध्ये हा आपला पहिलाच रेस्क्यू आहे, पहिलाच रेस्क्यू आहे.
हे पहिलाच आहे.
मनापासून सर्वांचं धन्यवाद.